अनेक अनुभव आहेत. तुम्हाला मी सांगतो की बघा, आधी मी तुम्हाला रिसेंट अनुभव सांगतो, तर माझ्याकडे शेकडो अनुभव आहेत ते त्याला आपण एक वेळा घडलं, दोन वेळा घडलं तर त्याला योगायोग म्हणता येतं. परंतु जेव्हा शंभर वेळा अशा गोष्टी घडतात त्यावेळेला ती चमत्कार असतो. मला किडनीला सूज आली होती आणि त्या ठिकाणी युरिन किडनी स्टोनमुळे जवळजवळ सहा महिने किंवा वर्षभर त्या किडनीला सूज येऊन राहिलेली होती. डॉक्टर म्हणाले होते की तुमची किडनी कामच करणार नाही आणि मला त्यांनी म्हटलं की तातडीने तुमचं ऑपरेशन केलं पाहिजे. पण मी सांगितलं की मला दोन दिवसात जायचं आहे जर्मनीला, मी करू शकत नाही. ते म्हणाले मला तुम्हाला मी तीन चार दिवसात पाठवून देतो, असं ॲश्युरन्स दिलं. मी माझे कपडे त्या ठिकाणी मला ऑपरेशन थिएटरचे कपडे घातले. चार तास कोण तिथं फिरकलंच नाही. का फिरकलं नाही ते तर हॉस्पिटल माझ्या मित्राचंच हॉस्पिटल होतं, पण त्यांनी म्हटलं की तुमच्या इन्शुरन्सचे पैसे आले. असं हो घडूच शकत नाही, इन्शुरन्सच्या पैशासाठी माझं ऑपरेशन कशाला थांबणार. परंतु मला कळलं की हा साईबाबांचा संकेत आहे, आता जर तू ऑपरेशन करून घेतलंस तू जाऊ शकणार नाही. जर्मनीला गेलो नाही तर लाखो मुलांचं नुकसान होणार. मी सांगितलं ताबडतोब माझं सलाईन काढून टाका. ताबडतोब तिथून डिस्चार्ज केला. एका लिथोट्रिप्सी सेंटरला गेलो, तिथे लिथोट्रिप्सी करून घेतली. थोडंसं युरिन जी साचली होती निघून गेल्यानंतर थोडंसं ते हे कमी झालं आपलं क्रिएटिन. आणि मी जर्मनीला जाऊन आलो. आणि मी तुम्हाला सांगतो योगायोगाची गोष्ट अशी की माझ्याबरोबर सहा मंत्री जाणार होते, त्याच्यापैकी पाच मंत्री चार मंत्री येऊ शकले नाही अडचणींमुळे. उदय सामंत साहेब आले, त्यांच्याही मिसेस आजारी पडल्यामुळे त्यांना अचानक परत यायला लागलं. ते थोडा वेळ आले परंतु त्यांना अचानक परत यायला लागलं. मी नसतो हा संपूर्ण प्रोग्राम कोलॅप्स होऊन गेला असता. मी आल्यानंतर पुन्हा आम्ही टेस्ट केली, त्यावेळेला मला असं सांगण्यात आलं की तुमची एक किडनी ही फक्त वीस टक्के काम करेल, दुसरी किडनी ऐंशी नव्वद टक्के म्हणजे जे आपल्या एजप्रमाणे असते तेवढं काम करेल. आणि मला ते कन्सोल करण्याचा प्रयत्न करत होते, माझी समजूत काढण्याचा की मनुष्य एका किडनीवर जगू शकतो, तर आपल्याला शेवटी आपण एका किडनीवर जगतो ही एवढी भावना असते की तुमचं काम करण्याचा अर्धा उत्साह निघून जाऊ शकतो. पण ज्या क्षणी माझं ऑपरेशन चार तास चाललं, ज्या क्षणी माझ्या किडनीचं ऑपरेशन झालं, माझ्या किडनीने तेवढंच म्हणजे शंभर टक्के काम करायला सुरुवात केली. आणि रिपोर्ट्स आहेत, रिपोर्ट्स माझ्याकडे आज सुद्धा आहेत की रिपोर्ट्स काय खोटे नसतात, त्याच्यामध्ये किडनीचा तुमचा किती भाग काम करतो हे त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतं आणि डॉक्टरांचा लेखी अहवाल असतो. शेवटी चमत्कार घडत असतात. ही आपली प्रगाढ आपली श्रद्धा पाहिजे आणि ती श्रद्धा तुम्हाला खऱ्या अर्थाने कुठेही वर वरच्या स्थानावर तर नेतच असते, पण सातत्याने तुमचं रक्षण करत असते आणि तुमच्याकडून चांगली कामं करून घेत असतं. आणि ते कायम मी शिर्डीच्या बाबतीत अनुभवलेलं आहे. मी ज्या ज्या लोकांना सांगितलं त्यांना हे अनुभव आलेले आहेत. शेवटी असं आहे की आपण काय अंधश्रद्धाळू नाही. ज्याला शंभर वेळा तुम्हाला अनुभव येतो त्याला तुम्हाला म्हणायला लागतं की हे खरोखर चांगल्यासाठी. अनेक वेळा अनेक गोष्टी घडतात, आपल्याला वाटतं की हे वाईट गोष्ट का घडते, मी एवढं चांगलं वागतो तरी, परंतु त्याच्यामधून स्वतः काहीतरी चांगलं घडत असतं. आणि हीच साईबाबांच्या वरच्या श्रद्धेचा आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादाचा हा परिणाम असतो. म्हणून लाखो लोक शिर्डीला येतात. का येतात? कारण एखादा मनुष्य हा रिक्षा ड्रायव्हर असू शकतो, त्याचा छोटासा प्रॉब्लेम असतो, माझं इंजिन बंद पडले, मला पंधरा हजार रुपये मिळाले तर माझं इंजिन चालू होईल. एखादा मोठा उद्योगपती आलेला असतो, त्याला असं वाटत असतं की माझी इंडस्ट्री बंद पडली, मला पन्नास कोटी मिळाले तर ती पुन्हा रिवाईव्ह होऊ शकते. पण दोघंही हसतमुखाने परत जातात. हा चमत्कार आहे. आणि म्हणून एक मोठे उद्योगपती माझ्या घरी ब्रेकफास्टला सकाळी येणार होते. मला माझी त्यांच्याशी श्रद्धा ह्याच्यात चर्चा झालेली होती आणि ते म्हणाले, मी तुमच्या घरामध्ये आलो आणि माझं एक अडकलेलं खूप मोठं काम, त्यांचं अडकलेलं काम म्हणजे दोन चारशे कोटी रुपयाचं तरी ते काम असणार, ते एका मिनिटामध्ये झालेलं होतं. ते सुद्धा साईबाबांचे भक्त आहेत. असे चमत्कार साईबाबा घडवत असतात. अगदी गरीबातल्या गरीब माणसापासून श्रीमंतातला श्रीमंत मनुष्य त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, ही त्यांची कृपा आहे. आणि त्यांनी सगळ्या समाजांना एकत्र राहायला शिकवलं. श्रद्धा सबुरीचा मंत्र दिला आणि सबका मालिक एक हा सुद्धा मंत्र दिला. त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही चालतो. शेवटी त्यांची कृपा आहे तोपर्यंत चालत राहणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.